तोच जोश, तोच उत्साह. maratha आंदोलक मनोज jarange patil यांनी जवळपास 2 वर्षापासून हा maratha आरक्षणाचा यज्ञ या ठिकाणी उभारलेला आहे आणि या यज्ञामध्ये अनेकांनी त्यांना साथ दिलेली आहे. ही साथ तन मन धनानं लोक या ठिकाणी जरांगे पाटलाच्या सोबत आहेत. धनाने यासाठी की ते स्वखर्चानं त्या ठिकाणी येतात आणि त्यांना ते साथ देतात, त्यामुळं धनानं या अर्थानं हा शब्दप्रयोग आपण केलेला आहे. हे एक ऐतिहासिक आंदोलन आहे, कारण एवढा अभूत प्रतिसाद, एवढ्या दिरंगाई होऊन सुद्धा, म्हणजे इतका वेळ लागत असताना सुद्धा तितकाच प्रतिसाद हा कुठल्याही नेत्याला लाभलेला दिसून येत नाही. एखादं आंदोलन असतं ते उच्च कोटीला जातं आणि लगेच त्या ठिकाणी त्याला ओहोटी लागते. इथं मात्र तसं होताना दिसून येत नाही. दिवसेंदिवस या ठिकाणी या आंदोलनाचं या ठिकाणी क्षेत्र वाढत आहे, प्रतिसाद वाढत आहे आणि तसूभरही या ठिकाणी जरांगे पाटलाचा जनाधार कमी होत नाही. तर याची काय कारण आहेत याची आपल्याला मीमांसा करायची. त्यांनी अंतरवाली सराटीसारख्या जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील एका गावामध्ये आमरण उपोषण त्या ठिकाणी सुरू केलं आणि या आमरण आंदोलकावर, शांततेत बसलेल्या आंदोलकावर किंवा बाजूलाच मंदिरात हरिपाठ सुरू असलेल्या वारकऱ्यांवर या ठिकाणी पोलिसांनी प्रचंड असा लाठीमार केला आणि राज्यात या विरोधात तीव्र संतापाची लाट या ठिकाणी पसरली आणि जागोजागी लोक रस्त्यावर उतरले आणि शांततामय मार्गाने या ठिकाणी आंदोलन करण्याचा प्रयत्न केला. अपवाद सोडले तर अतिशय शांततेत हे आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि त्यांनी राज्यभरात जवळपास 250 पेक्षा जास्त सभा या ठिकाणी घेतल्या. त्या सभांना सुद्धा अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. त्या एका एका दिवसामध्ये 30 सभा घेण्याचा विक्रम हा जरांगे पाटलांच्या नावावर आहे आणि सभेला लोक प्रचंड गर्दीने होते. रस्त्याने लोक जिथं थांबतील तिथं सभा, अशा प्रकारचा हा या ठिकाणी त्यांनी राज्यभर गेल्या 2 वर्षामध्ये संपूर्ण राज्य त्या ठिकाणी पिंजून काढलेलं आहे आणि असा तुफान प्रतिसाद त्यांना मिळालेला. अगदी आज संध्याकाळची सभा उद्या सकाळी पहाटे 5 वाजता 6 वाजता कडाक्याच्या थंडीमध्ये सुद्धा झालेली आहे. अनेक सभांना पाऊससुद्धा या ठिकाणी होता. पावसातही लोक त्या ठिकाणी भिजली, परंतु हटली नाहीत. उन्हाच्या प्रचंड कडाक्यामध्ये सुद्धा त्यांच्या सभा झाल्या, तरीही लोक हटले नाहीत. म्हणजे ऊन, वारा, पाऊस कशाचीही तमा न बाळगता या युद्धाला लोक या ठिकाणी साथ देत आहेत. का साथ देत आहेत? कारण हे सामान्य घरातील नेतृत्व आहे.
या ठिकाणी त्यांनी आपल्या कर्तृत्वातून ते सिद्ध करून दाखवलेलं आहे. ते कुणालाही मॅनेज होत नाहीत, कारण अनेक प्रलोभनं त्यांना देण्याचा प्रयत्न झाला, परंतु त्यांनी ते हाणून पाडलेलं आहे. आणि सरकारशी वाटाघाटी करताना, मंत्र्याशी बोलताना जे काही बोलायचे ते मायबाप जनतेसमोर बोला, ही समोर माझ्या हजारोंचा समुदाय आहे त्याच्यासमोर बोला, आणि यामुळं लोकांना एक प्रचंड विश्वास या ठिकाणी वाटलेला आहे. maratha समाजात नेते आहेत का हो? प्रचंड नेते आहेत, नेतेच नेते आहेत, नेत्याची अजिबात कमी या ठिकाणी. मात्र ते स्वतःसाठी आणि स्वतःच्या मतदारसंघापुरते या ठिकाणी मर्यादित आहेत आणि म्हणून समाजासाठी लढणारा कोणीतरी असला पाहिजे, कोणीतरी आहे हा विश्वास या ठिकाणी लोकांना वाटतोय आणि म्हणून आजही तितक्याच ताकदीनं तेवढ्याच प्रमाणात त्यांना प्रतिसाद या ठिकाणी दिला जातोय. आंतरवाली सराटीत 29 जूनला आता बैठक पार पडली आणि या बैठकीला असं वाटत होतं लोकांना की आता कोणी येतंय की नाही, किती येतंय, परंतु त्या बैठकीला जवळपास 4 ते 5 लाख लोक या ठिकाणी होते. सगळ्या दिशांनी, अगदी चारच नाही, त्या मधल्या ज्या उपदिशा आहेत त्या दिशेने जे रस्ते आहेत प्रत्येक ठिकाणी 3 किलोमीटरपेक्षा जास्त लांब लोक थांबलेले होते. वाहनं तर त्याच्या पुढची गोष्ट आहे. म्हणजे इतका प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे आणि म्हणून हा नेता या ठिकाणी अशा प्रकारच्या आरक्षणाची मागणी करत आहे, जी मागणी संवैधानिक आहे. काही लोक आक्षेप घेतात की त्यांना कायद्याचं ज्ञान नाही, त्यांचं वाचन नाही, तर <clears throat> त्यांना अतिशय चांगल्या प्रकारचं ज्ञान आहे. वाचन भलेही कमी असेल परंतु माणसं वाचणारा हा माणूस आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, न्यायालय जे सांगते 50%च्या आतील ती आरक्षणाची ती मागणी करतात, मग आणखी कुठलं नॉलेज आहे? पुन्हा काही लोक असा फापट पसारा निर्माण करण्याचा प्रयत्न करतात की त्यांची मागणी ही या ठिकाणी न्यायासाठी नाही, मग किंवा त्यांना न्याय अन्याय कळत नाही. म्हणजे हे सगळं थोतांड या ठिकाणी रचलं जातं. मात्र सामान्य गरीब मराठ्याच्या न्यायासाठी ते झगडत आहेत आणि त्यामुळं त्यांचा प्रतिसाद हा दिवसेंदिवस या ठिकाणी वाढत आहे. अहो, पुढाऱ्यांना गर्दी गोळा करायची म्हटलं तर लोकांना गाड्या लावून द्याव्या लागतात, जेवणाची सोय करावी लागते, वरून खर्चासाठी पुन्हा एक पर गाडी 1000-2000 रुपये खर्च करावे लागतात, जेवणावळी द्याव्या लागतात आणि तरीही लोक गाडीत बसत नाही. कार्यक्रमस्थळी येतात, थोडा उशीर असला तर लगेच पुन्हा पळ काढायचा प्रयत्न करतात, त्यांना बसा बसा म्हणून विनवण्या कराव्या लागतात. इथं मात्र तसं नाही. इथं सभेच्या 1 ते 2 दिवस अगोदर तिथं लोकांची गर्दी असते. सभा दुपारी असेल, संध्याकाळी असेल तरी ते पहाटच ग्राउंड फुल झालेलं असतं. मग हे कशावरून, कशामुळं होतं? तर हे या ठिकाणी लोक ही त्यांचा त्याग, त्यांचं समर्पण, त्यांनी समाजासाठी घेतलेले कष्ट, त्यांनी स्वतःचं समाजासाठी जाळलेलं रक्त, या सगळ्या गोष्टी आणि सगळ्यात महत्त्वाची ही पारदर्शकता, जे काय आहे ते लोकांसमोर आहे. यामुळं लोकांचा एक विश्वास या नेत्यावर या ठिकाणी अढळ आहे आणि त्यामुळं समाज पुन्हा तितक्याच ताकदीनं हा पाटलांच्या मागे उभा आहे. आता मुंबई चलो मुंबई असा त्यांनी नारा दिलेला आहे. येणारा काळच सांगेल की हे आंदोलन कशा प्रकारचं असेल. मात्र मायबाप सरकारनं जर नोंदी सापडत असतील, शासन दप्तरी मिळत असतील, लाखोनं नोंदी मिळत असतील, तर या समाजाच्या मागण्या मान्य करायला काय अडचण आहे?